नमस्कार, मी doctor Amarnath Kate, Kate multi homeopathy, Ahilyanagar Savedi आणि नेवासा या दोन्ही ठिकाणी माझ्या होमिओपॅथिक शाखा असून या ठिकाणी होमिओपॅथिक शास्त्राच्या उपचार पद्धतीनुसार आम्ही मणक्याचे त्रास आणि खुब्याचे त्रास मुख्यत्वे करून या दोन आजारांवरती उपचार करतो आणि उपचार करत असताना रुग्णांना भरपूर समाधानकारक फरक पडतात. इतरांना फायदा व्हावा यासाठी आम्ही ते सोशल मीडियाच्या मार्फत आपणापर्यंत नेहमीच पोहोचवतो. अशीच प्रतिक्रिया आपण आज घेणार आहोत सौ राणी कांडेकर, ज्या की वाळकी ahilyanagar येथून आलेल्या आहेत. त्यांना अगोदर काय त्रास होता, त्याचं निदान कसं झालं, आपल्याकडे किती दिवस उपचार केले आणि आता त्या कशा आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
हां, काय त्रास होता तुम्हाला अगोदर?
पायाला मुंग्या येणे, खाली न वाकणं, हे खवाटे वरून होणं.
हं, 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 हं. किती दिवसापासून त्रास होता?
तो बऱ्याच दिवसापासून होता, तरी दोन तीन महिन्यापासून.
तीन महिने झाले होते.
हं.
मग याची काही तपासणी केली होती का तुम्ही?
हा, एम आर I केला नगरमध्ये.
बरं, एम आर आयमध्ये काय सापडलं त्यांना, काय लक्षात आलं?
हं. ते म्हणले का मणक्याच्या शिरा नसा दबल्यात का, इंजेक्शन घ्यावं लागेल तुम्हाला.
बरं, नंग इंजेक्शन घ्यावं लागेल असं.
हं. हां.
मग तुम्हाला माझ त्यांचे मिस्टरही आपल्याबरोबर आहेत, तर माझा पत्ता कुठून मिळाला तुम्हाला?
आमचे पाहुणे इथं घोडेगावला, तिने तुमचा पत्ता पाठव सा गाव सुचवलं.
हां, बरं बरं बरोबर. मग तुम्ही माझ्याकडे नेवासा ओपीडीला.
मग आम्ही नेवासा फाट्यावर आलो.
हां, बरं बरं. साधारणतः तुम्हाला आल्यानंतर एक महिन्याचं मी औषध दिलं.
हो, तर त्याच्यात आम्हाला पंचवीस तीस टक्के फरक झाला पहिल्या वेळेस.
बरं, पहिल्या वेळेस सुरुवातीला. बरोबर आहे.
मग आम्ही दुसऱ्या बारला इथं नगरमध्येच आलो, तर आम्हाला जवळ साठ सत्तर टक्के फरक झाला.
हां, असं बरं,
आणि आता या तिसऱ्या बारीला जवळजवळ आम्हाला नव्वद टक्केच्या पुढं फरक झाला.
बरोबर आहे. नव्वद टक्क्याच्या वरती आता तिसऱ्या महिन्यानंतर फद फरक जाणवतो.
हो, फरक झाला झाला. हो.
आपण ताईंना विचारूया. ताई, नक्कीच हे लक्षणं कमी झालेले वाटतात का तुम्हाला?
हो, वाटतं.
साधारणतः मुंग्या येणं कमी झालंय?
हं. मुंग्या तर बिलकुल नाही, अजिबात नाही.
बरं, कंबर दुखायची ती कशी आहे?
कंबर पण नाही. हां हां.
नाही दुखत ना? पूर्वी खाली वाकायला अडचण यायची, आता वाकता येते?
हा, उठलं तर बसताच येत नव्हतं मला थोड्या वेळ.
बरं बरं. हां, तर तुमच्या एम आर आयमध्ये निदान झालं होतं की चौ मणक्याच्या चौथ्या, पाचव्या आणि एल फाईव्ह एस वन यामध्ये नस दबली होती.
हो.
त्याबरोबर मणक्याची गादी थोडी फाटलेली त्यांनी दाखवली होती.
हं, दाखवली होती.
मग यावरती त्यांनी उपचारामध्ये काही इंजेक्शन सुचवलं होतं ना, मग तुम्ही ते न घेता होमिओपॅथिक उपचार घेतला.
हो. हो.
तुम्ही दोघं समाधानी आहेत या उपचाराने?
हो, लय समाधानी.
लई समाधान, लई समाधान.
मग तुम्ही इतरांना हे उपचार सुचवू इच्छिताल?
दा सांगतोच नाही
हो हो, सगळ्यांना सांगावं.
बरं, तुमच्या फरकानुसार तुम्हाला असं वाटतं की हे ऑपरेशनवर जाईल?
नाही वाटत
नाही.
नाही जाईल, सुधारणा वाटते ना?
नाही, लई सुधारणा.
ठीक ठीक, धन्यवाद दोघांनाही. हां, तर नक्कीच मित्रांनो, अशा पद्धतीने खूप चांगल्या पद्धतीने जिथे सर्जरी सु सजेस्ट केलेली असते किंवा इंट्रा आर्टिक्युलर इंजेक्शन म्हणजे सा मणक्यामध्ये इंजेक्शन सुचवलेलं असतं, तेथेही होमिओपॅथी खूप चांगल्या पद्धतीने काम करते आणि रुग्णाला त्रासमुक्त करून त्याला शस्त्रक्रियेपासून आपल्याला टाळते. तर म्हणून नक्कीच इतरांना याचा फायदा करून द्यावा. माझा पत्ता आहे Kate multi homeopathy, Aurum business hub, office number सहाशे एक, सहावा मजला, सावेडी, नगर मनमाड रोड. येथे तुम्ही मला प्रत्येक शनिवारी भेटू शकता. रविवारीही काही वेळी असतो, परंतु ऑन अपॉइंटमेंट भेटणं गरजेचं आहे. माझा दुसरा पत्ता जो की मूळ माझी शाखा आहे नेवासा येथे असून नेवासा ज्ञानेश्वर कॉलेज कॉलेज परिसरामध्ये माझं क्लिनिक असून या ठिकाणी आपण भेटू शकता. नव्वद शहाण्णव एकतीस बहात्तर नव्वद या नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स व्हॉट्सअप करू शकता. संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये माझं फ्री कन्सल्टेशन घेऊ शकता, सल्ला घेऊ शकता आणि याच नंबरवरती ऑन अपॉइंटमेंटने मला भेटू शकता. धन्यवाद.